सोलापुरात मराठा आरक्षणाचा सर्व्हेदरम्यान धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. Solapur महापालिकेच्या वतीने नेमण्यात आलेल्या प्रगणकाने चक्क खासगी कर्मचारी नेमल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. महापालिका कर्मचारी असलेल्या अनिल करटमल याने स्वतःची नेमणूक असताना खासगी दोन लोकांना सर्व्हे करण्यासाठी नेमल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सकल मराठा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अनंत जाधव यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. Maratha समन्वयक अनंत जाधव आणि वादग्रस्त मनपा कर्मचारी करटमल यांच्यातील फोनवर संवाद झालेला समोर आला असून याबाबत अनिल करटमल याने स्वतः कबुली देत आपली तब्येत खराब असल्याने त्यांना पाठवल्याचे सांगितले आहे. दरम्यान याविरोधात अनंत जाधव यांनी महापालिका आयुक्ताकडे तक्रार करत कारवाईची मागणी केली आहे.
सर नमस्कार.
नमस्कार. काय तुमचं नाव?
अनिल खरटमल सर.
कुठं आहे नेमणूक आपली?
नेमणूक मंडईला सर.
मंडईला आहे.
सर ऐका सर माझं, मी ते फक्त काय झालं माहिती आहे का, आम्हाला शुगर बीपी आहे आणि माझं ॲक्सिडेंट बी झालेला आहे, त्यामुळे मी त्या गेटजवळ बसतो सर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी ते आमच्या एका भाच्यालाच लावलं आहे.
कोण कांबळे आहे, शेख?
कांबळे.
बर.
काय कांबळेला लावलंय, मी तिथंच असतोय. त्यांनी ओके झालं म्हणून निघाला म्हण, फक्त ते 120 ओके झालं म्हणलं तर त्यांचा पूर्ण झाला सर डाटा.
आणि माझ्याकडे तिथल्या 7 लोकांच्या घरचे आलेले फोनचं रेकॉर्डिंग आहे. त्यांनी काय भाषेत बोललाय, किती लोक काय काय प्रश्न विचारलाय, मला सगळं माहिती आहे. तुम्हाला तुमचं ते कोण कांबळे आणि शेख, तुमचं काम काय होतं?
कोण?
तुम्ही आजारी आहे, बीपी आहे, शुगर आहे किंवा ऍक्सिडेंट झालाय, तुम्ही ऐक ऐका, हा माझं म्हणणं काय, आपलं जे बाबा कळवा जवा माझ्यात काम होत आहे, दुसरं कोण नेमणूक होईल की.
सर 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 दिलं सर जीआयडीला मी पत्र. सर तुम्हाला चालक नंबर दाखवतो सर मी.
माझं म्हणणं काय आहे, तुमचं हे सगळं खुलासा तुम्ही तुमच्या ऑफिसला करा, माझा काय विषय नाही ते. माझं म्हणणं काय, तुम्हाला काम जमत नाही ना तर तुम्ही जे कळवा, तर संपला विषय.
हां,
हे माणसं दुसरे खाजगी कशाला नाही सांगा मला.
खाजगी नाही सर, याच्या पुढे होणार नाही सर. हा.
नाही नाही दादा, कसं आहे, हे आमच्या समाजाचं इतकं विषय ज्वलंत आहे, ह्याच्यामध्ये तो अशा गोष्टी घडणं चुकीचं नाही. लोक जीव द्यायला आमच्या इथं.
हो हो. नाही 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 सर, बरोबर.
ठीक आहे.